नमस्कार मित्रांनो, Satynanda group या यूट्यूब चॅनलवर मी सागर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर बऱ्याच दिवसातून आज व्हिडिओ मी तयार करत आहे. तर आजचा व्हिडिओ तयार करण्यामागचं कारण हे आहे की बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या आहेत की सर तुम्ही मर रोगावरती व्हिडिओ बनवत नाही, मर रोगावरती काहीतरी उपाय सांगा. तर आज मी मर रोगावरती एक जबरदस्त उपाय शोधला आहे आणि ते मी माझ्या बागेवरती वापरून सुद्धा पाहिलेलं आहे. तर ते व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्हाला मी डायरेक्ट ते फवारून त्याचा डेमो कशा पद्धतीने ते फवारायचं, त्याच्यामध्ये कुठले कुठलं औषध आहे, ती कशी मिक्स करायची आणि ते डायरेक्ट तुम्हाला फवारून ते किडं बाहेर आलेलं मेलेलं सुद्धा दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर जे नवीन शेतकरी माझा हा व्हिडिओ पाहणार आहे त्यांच्यासाठी विनंती आहे की त्यांनी माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. चॅनल सबस्क्राईब करायचा अगदी मोफत आहे, त्याला काही तुम्हाला पैसे द्यावे लागत नाहीत. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळं एखाद्या शेतकऱ्याची थोडीशी मदत होते. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आपल्या. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मर रोग किंवा त्याला पिन होल बोरर किंवा काय म्हणतात दुसरं मौत सुद्धा काय काय भागामध्ये म्हटलं जातं त्या रोगाला. तो डाळिंबीच्या झाडावरील अतिशय भयानक असा रोग आहे. तर मी त्याच्याविषयी आज एक तुम्हाला जबरदस्त प्रोडक्ट आणि त्याची डिटेल माहिती देणार आहे. तर हे आहे मित्रांनो माझ्याकडं Surya हे औषध. तर ही पिन होल बोरर म्हणजेच मर रोग किंवा त्याला मौत हे आपण म्हणतो. तर ह्याच्यासाठी अतिशय जबरदस्त रिझल्ट असणारं हे औषध आहे. आणि हे कुठं भेटेल ह्याच्याविषयी मी डिटेल तुम्हाला शेवटी देतो. तर अगोदर हे वापरायचं कसं ह्याच्याविषयी मी माहिती देतोय. तर हे Surya ह्याचं प्रमाण आहे 1 लिटरला 2.5 मिली, म्हणजे 100 लिटर पाण्याला एक बॉटल हे वाटायची आहे. 100 लिटर पाणी, 250 ml ची बॉटल आहे. 100 लिटर पाण्यासाठी एक 250 ml ची बॉटल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करायचं आहे क्लोरो 50% म्हणजे क्लोरोपायरिफॉस 50% किंवा नुवान. हे माझ्याकडं नुवान आहे, तर नुवान 2.5 मिली, नुवानचंही प्रमाण 2.5 मिलीचं आहे आणि ह्याचं सूर्याचंही प्रमाण 2.5 मिलीचं आहे पर लिटर. तर हे दोन्ही मिक्स करायचं आहे. तर तुम्ही हे जर तुमची झाडं जास्त असतील, तुम्हाला पूर्ण भाग पूर्णच झाडं फवारून काढायचे असतील तर तुम्ही मोठ्या 200 लिटरच्या बॅलरमध्ये करू शकता पाणी. मोत किंवा पिन होल बोररचं झाड कसं असतं ते दाखवतो मी तुम्हाला, तुमच्या झाडाकडे नेतो आता. मित्रांनो असं असतं हे पिन होल बोररचं झाड, त्याला मोत म्हणतो आपण. हे पिवळे पानं पडलेत पकडी, हे एक मधला फटा पूर्ण वाळून चालला आहे आणि हे साईडचं हिरवं आहे. तर ह्याच्या बुडावरती एक अशी लहान लहान होलं असतात, तुम्हाला बुड दाखवतो.
तर हे बघू शकता तुम्ही बघा, हे अशी लहान लहान होलं असतात तिथं आणि ह्याच्यामध्ये ते छोटे छोटे काळे किडे असतात. ते काळे किडे काय करतात तर तुमचे जे मुळ्याकडून जे अन्न शोषलं जातं तर ते अन्न नलिका डॅमेज करतात त्या झाडाची पूर्ण, ते अन्नच वरती जाऊ देत नाहीत, त्यामुळे हे झाड सुकायला लागतं. तर ह्याच्यावर ते जे मगाशी मी दाखवलं तुम्हाला औषधं, ते दोन्ही मिक्स करायची आणि ह्याच्यावरती 4 ते 5च्या दरम्यान संध्याकाळी, कमी आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे 5च्या पुढेच तुम्ही फवारू शकता. आणि 5च्या पुढे एवढंच इथून एवढं खाली बुड फवारायचं, फक्त वर काय फवार नाही फवारत चालतं, कारण ते त्याचा प्रादुर्भाव बुडावर जास्त असतो. आणि फवारायचं आणि पूर्ण चारी बाजूनी फवारायचं, पूर्ण बुड भिजलं पाहिजे. आणि फवारून एक तुम्हाला डेमोज घ्यायचा म्हणजे बघायचंच असेल तर एक फवारून 4-5 मिनिटं त्या तिथंच थांबायचं त्या झाडापाशी, बघत कुठनं किडा बाहेर निघतोय का. तर तुम्हाला एक 5 मिनिटात जर लगेच जर त्याचा प्रादुर्भाव आधी थोडक्यातच झालेला असेल, म्हणजे लगेच आता थोड्या थोड्या दिवसात झालेला असेल की ते झाड वाळायला लागले आणि तेवढं जास्त वाळलेलं नसेल तर त्याचं किडा आतमध्ये जास्त गेलेलं नसतात, ते लगेच पटकन बाहेर येतात. पण जे झाड लयच वाळलंय त्याचं किडं खूप आतमध्ये बुडात गेलेलं असतात आणि ते निघायला थोडं 4-5 मिनिटं टाइम लागतो. तर 5 मिनिटांना तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल की तो किडं बाहेर आलेले दिसतील. तर मी आता तुम्हाला फवारून बी दाखवतो आणि किडं बाहेर कसा येतात ते बी दाखवतो.
तर हे
तुम्हाला मी आता स्प्रे करून दाखवतो ह्या झाडाला. आणि पूर्णपणे बूट धुवून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, जो छोटासा किडा आहे बघा, हा जो छोटासा काळा किडा आहे बाहेर आलेला, हे बघा, हा बघा कसा मरून पडला याला फवारल्यानंतर. तुम्ही फवारलं ना एक 4-5 मिनिटाच्या आत एकदम 100% मी गॅरंटी देऊन सांगतो, जेवढे तुमचे किडे असतील ना तेवढे 100% बाहेर येऊन मरून पडणार का. हे बघा आता कुठं पडला, हे बघा दुसरा बघू शकता तुम्ही इथं. आता हा जो किडा आहे बघा छोटासा, हा पण बाहेर येऊन कसा मरून पडलाय बघा. आता एक लय लहान आहे, हातामध्ये घेता सुद्धा येत नाही मला, हात लावला की ती पटकन खाली पडते बघा. हो का, हा मृत अवस्थेत आहे.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर औषध जर कुणाला तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 7350501162, दुसरा 8459500722. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही आधी कुठल्याही चौकशीसाठी तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.